विकासाच्या गोंडस नावाखाली अमरावती शहरातील मैदाने गिळंकृत करण्याच्या कृतीला भारतीय जनता पार्टीचा तीव्र विरोध असून नेहरू मैदानाचे ऐतिहासिक महत्त्व लक्षात घेता ते आणि शहरातील इतर मैदाने देखील कायम ठेवण्यात यावी, अशी स्पष्ट भूमिका भाजपा नेते खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी पत्रकार परिषदेत मांडली. अमरावती महानगरपालिका इमारत नेहरू मैदानात बांधून महानगरपालिकेच्या मूळ जागेवर व्यापारी संकुल बांधण्यात येणार असल्याचा निर्णयाचे वृत्त काल प्रकाशित झाले होते. या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी भाजपाच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेत खासदार डॉक्टर अनिल बोंडे बोलत होते. यावेळी भाजपा नेते प्रवीण पोटे, प्रदेश प्रवक्ते शिवराय कुलकर्णी, माजी महापौर किरणताई महल्ले प्रामुख्याने उपस्थित होते. नेहरू मैदानाला ऐतिहासिक महत्त्व आहे. स्वातंत्र्यपूर्वीच्या काळात याच मैदानावर अमरावतीकरांनी स्वराज्याची शपथ घेतली होती. या मैदानाचे सौंदर्यीकरण व्हावे. इथे असलेली शाळेची इमारत हेरिटेज आहे. या इमारतीला सजवून त्यावर विविध प्रकारचे लाईट सोडून त्या इमारतीत अमरावतीकरांचा इतिहास दर्शविणारे संग्रहालय व्हावे. अमरावती शहराच्या मध्यभागी छोटे का असेना एकमेव मैदान शिल्लक आहे. त्या मैदानाशी अमरावतीकरांचे भावनिक नाते जुळले आहे. अतिशय दाट वस्तीच्या मुंबईसारख्या शहरात देखील मैदानांचे संवर्धन आणि जतन केले जाते. अमरावतीत देखील याच प्रकारचा विचार करण्यात यावा. नेहरू मैदान, दसरा मैदान, सायन्स कोर मैदान अशा सर्व मैदानांना ऐतिहासिक महत्त्व असून त्यांचे जतन करण्यात यावे, अशी आग्रही मागणी भाजपाच्या वतीने करण्यात आली. राजकमल चौकातील गजबजलेल्या जागेतून इमारत हटवून ती पुन्हा गजबजलेल्या भागातच नेण्याची कल्पना हास्यास्पद आहे. विद्यापीठ मार्गावर जागा उपलब्ध असताना नेहरू मैदानाला बळी घेणे योग्य नसल्याचे स्पष्ट प्रतिपादन डॉक्टर अनिल बोंडे यांनी केले आहे. या निर्णयाला आमचा प्रखर विरोध असून काम पडल्यास आम्ही जनआंदोलन उभारू. यासाठी आम्ही नेहरू मैदान बचाव कृती समिती गठीत केली असून आम्ही अखेरपर्यंत लढा देऊ, असेही पत्रकार परिषदेत स्पष्ट करण्यात आले. नेहरू मैदान संरक्षण व संवर्धनासाठी भाजपाच्या वतीने विशेष कार्यक्रम हाती घेतला जाईल, असेही ते यावेळी बोलले आहे.
की नेहरू मैदान आणि अमरावती शहरातले मैदान बचाव समिती आणि संवर्धन समिती ही सुद्धा निर्माण करायची आणि त्या माध्यमातून हे मैदानं राखल्या गेली पाहिजे. एक चौथं मैदान, एक अकॅडमिक हायस्कूलचं मैदान आहे, एक अकॅडमिक हायस्कूलचं मैदान आहे. हे चारच मैदानं अमरावतीमध्ये आहेत. तर विकासाच्या नावाखाली या मैदानाला हात लागू नये, उद्यानांना हात लागू नये, एवढी त्याच्या पाठीमागची भावना आहे. आणि ही भावना लोकांपर्यंत पोहोचवावी म्हणून काल मी फेसबुकवरही टाकलं आणि त्याला अतिशय उत्तम प्रतिसाद लोकांचा सुद्धा मिळाला.
लोकांच्या मनात सुद्धा ती भावना आहे आणि म्हणून वृत्तपत्राच्या सर्व प्रतिनिधींना सुद्धा यामध्ये सामील करून घ्यावं यासाठी आजची पत्रकार परिषद आहे. शहर भाजपाच्या वतीने निश्चितपणे ह्या मैदानाचं संरक्षण करण्याकरता आणि खासदार या नात्याने पुढे जो कार्यक्रम आखायचा आहे, मैदानाची स्वच्छता करणे, मैदानाचं संरक्षण करणे, तिथे विविध कार्यक्रम घेणे, दिवाळीच्या वेळी सुद्धा त्या मैदानाचं सुशोभीकरण करणे.